आज आपण बनवणार आहोत कोलबी रवा फ्राय. तर त्याच्यासाठी मी आहे सोलून कोलबी घेतले ना, त्याच्यात टाकले अद्रक लसूणची पेस्ट, हळद, धनाजिरा पावडर, काश्मीरी मसाला थोडासा आणि आपला आगरी मसाला आणि थोडासा मी टाकते आता मीठ. न मीठ टाकून झाल्यावर मी थोडासा लिंबू घेतले, तो लिंबू पण पिलून घेते. ना आता लिंबू बी पिलून झाला ना, मी करते याला मस्त मिक्स. ना बघा आता मस्त मिक्स झाले, कलर पण मस्त आले. तर आता मी याला जरा मॅरिनेशन करत ठेवता. मॅरिनेशन करून जरा झाला थोडा टाईम नाही, मी रवा घेतलेला, रव्याने टाकला थोडासा मीठ आणि यो आपला आगरी मसाला टाकला एकदम थोडूसा, कारण की कोलबीला आपण सगळं मसाला वगैरे लावलेला. तर आता मी घेता रव्याने सगळा मिक्स केला ना. आता कोलबी पण जरा मिक्स करून ठेवली न घेता आता एक एक करून कोलबीला रवा लावून. तर आता बघा असं मी लावून ठेवते रवा. न सगळ्या कोलब्या घेतो मी पहिले आता रवा लावून, मग नंतरला तुम्हाला दाखवते. तर बघा मी सगळ्या आता कोलब्यांना रवा लावून घेतले ना. आता तेल पण मस्त गरम झालं. तर आता एक एक करून मी सगळ्या टाकून घेताव कोळंबी. आता आहे बघा मी सगळ्या कोळंब्या टाकल्या आणि फ्राय करायला. तर आता मी जरा एक साईडची शिजवून देताव. बघा आता एक साईडची शिजून झाले, आता मी याला पलटी करून घेताव. कोलबी शिजायला आपल्याला टाईम नाही लागत, स्लो मशीनवर ठेवला का दोनक वेळा पलटी केल्यावर आता दुसऱ्या साईडची पण आपली कोलबी झाले शिजून. तर आता मी पलटी करून घेताव ना. आता म्हणजे या साईडची एकदा ठेवता अजून 1 मिनटं ना, आपली कोळंबीची रेसिपी तयार आहे. कोळंबी रवा फ्राय कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.